आजवर तुम्ही खूप प्रकारचे पद्धतीचे बटाटे पराठे खाल्ले असतील, पण आज मी तुम्हाला खूप वेगळी आणि खूप सोप्या पद्धतीची खायला एक तितकीच टेस्टी, यम्मी आणि खमंग अशी लागणारी, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी बटाटा पराठ्याची रेसिपी बघणार आहोत. बटाटा पराठा अतिशय खायला खमंग, इतका टेस्टी आणि चविष्ट लागतो ना, त्याच्या पुढे सगळे पराठे फिके होतील इतका चविष्ट असा बटाटा पराठ्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आतपर्यंत गच्च सारण भरलेलं असेल अशा पद्धतीचे इथे मी बटाटा पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी मऊसूत आणि लुसलुशीत इथे संपूर्णपणे गच्च सारण भरलेलं बटाट्याचा पराठा इथे रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाटा पराठाची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी साधारण पाच बटाटे घेतले आहेत, ते आपण उकडवण्यासाठी कुकरमध्ये घालून घेणार आहोत. कुकरमध्ये एक तांब्याभर पाणी घालून घेणार आहोत. आणि एक महत्त्वाची मी टिप्स सांगणार आहे तुम्हाला. आपल्याला पराठाला जेव्हा बटाटा आपण उकडून घेणार आहोत तेव्हा बटाटा हा अर्धा कच्चा राहिला पाहिजे, इतपत आपल्याला छान उकडून घ्यायचा आहे. तर कुकरला शिजवत असेल तर तुम्ही एक शिट्टी काढून बटाटा उकडवून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसवर बटाटे उकडवण्यासाठी ठेवले आहेत. तर मी इथे कुकरला एक शिट्टी काढून घेणार आहे. आपला बटाटा उकडून होते तोपर्यंत मी बटाट्या पराठ्याचे साहित्य दाखवणार आहे. तर आपल्याला बटाट्या पराठ्यासाठी मसाले लागणार आहेत. तर इथे मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आलं घेतलं आहे मी दोन इंच, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा चाट मसाला घेतला आहे, एक अर्धा चमचा हळद घेतला आहे आणि एक चमचा जिरे घेतले आहे. चवीनुसार मीठ, आठ ते सहा ते आठ मिरच्या घेतल्या आहेत मी आणि पुदिनाची पानं घेतली आहे थोडीशी, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आणि पुदिना आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत, त्यासोबत आलं घालून घेणार आहोत, लसूण घालून घेणार आहोत, जिरे घालून घेणार आहोत आणि छान हे आपण मिक्सरला बारीक वाटण करून घेणार आहोत. तर इथे आपले बटाटे शिजून रेडी झाले आहे. मी एकच कुकरला शिट्टी काढून घेतली आहे आणि बटाटे अर्धे कच्चे शिजले आहेत.
आणि आपल्याला बटाटे गरम असतानाच बटाट्याची साल काढून घ्यायची. असं केल्याने साल पटकन निघते आपली. तर इथे थोडेसे कोमट गरम आहेत, तर मी बटाट्याची
साल काढून घेणार आहे. बटाटा जर जास्त गरम असेल तर थोडंसं पाण्याखाली धरून मग बटाट्याची साल काढून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता लगेचच आपली साल निघत आहे.
तर इथे आपले बटाट्याची साल सर्व काढून रेडी झाले आहे.
तर इथे मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतली आहे.
तर आता आपण एक खिसणी घेणार आहोत आणि खिसणीच्या साहाय्याने बटाटा आपण खिसून घेणार आहोत.
बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर इथे
खिसून घेतल्याने बटाट्याचं आपलं सारण एकसकट पडतं, त्यात गुटळा किंवा जाडसर असा मोठा बटाटा अजिबात राहत नाही. एकसारखं आपलं बटाट्याचं इथे सारण तयार होतं. तर इथे बघू शकता एकसारखं बटाट्याचं सारण तयार झालं आहे आणि इथे आपलं सर्व बटाटे खिसून रेडी झाले आहेत.
आपल्याला वाटण हे यामध्ये घालून घेणार आहोत. हळद घालून घेते, गरम मसाला घालून घेते, चाट मसाला घालून घेते, चवीनुसार मीठ घालून घेते, यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर घालून घेते. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पुदिना घातल्याने बटाट्याच्या पराठ्याला एक वेगळी चव येते छान अशी, म्हणून यात पुदिनाची पानं घालून घेतली आहेत. आणि सगळं याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बटाट्याचं सारण पराठ्याचं छान असं रेडी झालं आहे. तर आता बटाटे तर आता आपण पराठे लाटून घेऊया. आणि छोटासा कणकेचा गोळा घेतला आहे, एक लिंबा एवढा कणकेचा गोळा घेतला आहे आणि त्याच्यात थोडंसं जास्त मी बटाट्याचं सारण घेतलं आहे. तर आपण सारण यामध्ये भरून पुरणपोळीचं सारण भरतो त्याचप्रमाणे आपण हे सारण असं घालून घेणार आहोत बटाट्याचं सारण.
जशा पद्धतीने आपण पुरण भरतो तशाच पद्धतीने इथे बटाट्याचं सारण मी भरून घेत आहे. पुदिनाची पानं इथे बटाट्याच्या पराठ्यामध्ये आवर्जून घाला, कारण की या बटाट्याच्या पराठ्याला अतिशय चव छान येते. काही काही जणांना बटाट्याचा पराठा खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो, तर बटाट्याच्या सारणामध्ये किंवा बटाट्याच्या पराठ्यामध्ये पुदिनाची थोडंसं पानं घातल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास खूप कमी जाणवतो. म्हणून कधीही बटाटा पराठा करत असताना पुदिनाची पानं त्यामध्ये आवर्जून घाला. पुदिनाची पानं आपल्या पोटातील डायजेशनसाठी अतिशय चांगलं असतं. असो आता चला तर मग पराठा इथे मी हलके हलके हाताने लाटून घेतला आहे आणि इथे बघू शकता आपला मीडियम साईजचा पराठा तयार झाला आहे. पुदिनाच्या पानाचा गुणधर्म आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पराठ्याची खालची बाजू आपण शेकून घेणार आहोत. इथे गॅस मी मोठा ठेवला आहे आणि पराठ्यावर एक चमचा तेल आपण वरण असं लावून घेत आहोत.
तर इथे गॅस मोठा ठेवूनच मी पराठा शेकून घेत आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर आपला इथे पराठा लगेचच शेकला आहे खालच्या बाजूने. तर इथे आपण उलटून घेणार आहोत पराठा. तर इथे बघू शकता पराठ्याची खालची बाजू अतिशय छान अशी शेकली आहे. तर आपण हलके हलके असे दाब देऊन पराठ्याच्या वरतून असा दाब द्यायचा आहे, जेणेकरून आपला पराठा छान असा फुगेल. तर इथे बघू शकता आपला पराठा छान फुगतही आला आहे आणि खालची बाजूही छान शेकली आहे. तर त्यावर आपण थोडंसं तेल किंवा तूप काहीही लावू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, पण इथे मी तेल लावून घेतले आहे. पराठा दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून रेडी झाला आहे. तर अशाच पद्धतीने आपण संपूर्ण पराठे करून घेणार आहोत. ते पराठे अतिशय खायलाही खूप सुंदर आणि चविष्ट आणि खमंग असे लागतात. तर इथे पराठा आपला शेकून रेडी झाला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपले अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेणार आहोत. साधारण इथे मी एक किलोच्या प्रमाणात बटाट्या पराठ्याची रेसिपी दाखवली आहे. बटाटा पराठा खाण्यासाठी इथे मी दही सॉस दोन्ही घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ऑप्शन ठेवू शकता. तर तुम्ही कशाबरोबर ह्या पराठा खावा, पण चवीला अतिशय उत्तम आणि एकदम चविष्ट असा पराठा लागतो. नुसता जरी खाल्ला तरी हा पराठा अतिशय चवदार लागतो. तर इथे बघू शकता पराठा अगदी जाडही झाला नाही, अगदी पातळही नाही, मीडियम आकाराचा पराठा झाला आहे. तर इथे बघू शकता पराठ्याचं सारण अगदी आतपर्यंत गच्च भरलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे पराठा तुम्हाला काढूनही दाखवते. आतपर्यंत आपलं बटाट्याचं सारण सर्व बाजूने छान पसरलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असे पराठे इथे आपले बटाट्याचे रेडी झाले आहेत. तर तुम्हीही तुमच्या घरी अशा पद्धतीची बटाट्याची पराठा रेसिपी घरी नक्की ट्राय करा. मी तर म्हणते अशा पद्धतीचा बटाटा पराठा तुम्ही खरंच नक्की ट्राय करा, कारण इतका हा चवीला सुंदर लागतो ना, याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. अशा पद्धतीचा इतका सुंदर लागणारा बटाट्याचा पराठा खूप खमंग आणि टेस्टी असा लागतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटले कमेंटमध्ये देखील सांगायला अजिबात विसरू नका. आज आपण घरगुती पद्धतीने पुण्याची फेमस मिसळ पावची रेसिपी बघणार आहोत. चवीमध्ये कोणताच बदल होणार नाही अशा पद्धतीची झणझणीत कट आणि छान मिसळ याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
अशी मिसळपावची रेसिपी तुम्हाला कधीही कोणीही दाखवली नसेल, इतकी सोप्या पद्धतीने इथे मी मिसळपावची रेसिपी दाखवणार आहे. जसे हॉटेल, ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशाच पद्धतीची इथे मी मिसळची कट आणि मिसळची रेसिपी दाखवणार आहे. अशी मिसळपावची रेसिपी करचाल ना घरीच तर बाहेरची मिसळपाव तुम्ही कधीच आणणार नाहीत. इतकी चवीला अप्रतिम आणि एकच नंबरी लागणारी मिसळपावची रेसिपी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारे मिसळपावची रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मिसळ कटसाठी इथे काही खडे मसाले घेतले आहेत आणि कमीच खडे मसाले घेतले आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने आपण इथे रेसिपीला सुरुवात करणार आहोत. खोबऱ्याची पावडर घेतली आहे दोन चमचे आणि इथे उसळ घेतली आहे. उसळ ही मटकीची आहे. साधारण अडीचशे ग्रॅम एवढी उसळ घेतली आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. एक चमचे जिरे, एक चमचे धणे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरवी इलायची, पाच ते सहा काळी मिरी आणि पाच ते सहा लवंग घेतले आहेत. एक मोठी विलायची घेतली आहे. हे झाले आपले सर्व ड्राय मसाले. तर आता आपल्याला कांदा उभा असा चिरून घ्यायचा आहे, म्हणजेच लांब लांब असे पातळ त्याचे काप करून घ्यायचे आहेत कांद्याचे. सोबतच दोन टोमॅटो घ्यायचे आहे. टोमॅटो ही लांब असे काप करून घ्यायचे आहेत. गॅसवर इथे मी कढई ठेवली आहे आणि कढई आपली गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस आपला पूर्ण लो असा ठेवला आहे. तर यामध्ये आपण सर्व खडे मसाले घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जितके सगळे खडे मसाले घेतले आहेत ते सर्व खडे मसाले हलकेसे परतवून घेणार आहोत. गॅस आपला पूर्ण लो आहे आणि सर्व खडे मसाले छान परतवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे एवढे तेल घालून घ्यायचे, जेणेकरून आपले खडे मसाले थोडेसे हलकेसे असे फुगतील तेलामध्ये. अशा पद्धतीने तेल घालून खडे मसाले छान फुलूपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सर्व खडे मसाले हलकेसे फुगल्यानंतर तर त्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत आणि लसूणही छान आपण याच खड्या मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचं आहे. तर यामध्ये उभा चिरलेला कांदाही घालून आपण हलकेसे गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत कांदाही छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांदा घातल्यानंतर गॅस थोडासा आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि छान आपला कांदा पाच ते सहा मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता पाच ते सहा मिनिटांनी आपला कांदा हलकासा ब्राऊन रंगाला आला आहे. तर आपण यामध्ये सुके खोबरं घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी सुके खोबरंही घालून छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. सुके खोबरं घालून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. इथे झाला आपला मसाला कटसाठी रेडी झाला आहे.
मस्त सुगंध फार छान सुटला आहे कटच्या मसाल्याचा. तर इथे आपण हा कटचा मसाला रेडी झाला आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपण याच कढईमध्ये भाजी करून घेणार आहोत. तर इथे गॅस मी पूर्ण लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. तर इथे सुरुवातीला आपण गॅस लो टू मीडियम हीटवरच ठेवून आपली उसळ स्वच्छ पाण्याने धुवून गॅ आपण यामध्ये या कढईमध्ये परतवून घेणार आहोत. साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. असं केल्यानंतर आपली उसळ परतल्यानंतर थोडीशी नरम होते आणि ती चवीलाही फार सुंदर लागते. तर इथे मी एक चमचा तेल घालून घेतलं आहे आणि छान आपली उसळ अशाच पद्धतीने परतवून घेणार आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा उसळमध्ये हळद छान मिक्स करून घ्यायची आणि एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे आणि त्यातच चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा आपलं उसळ छान परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं एक कपभर पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच बँडिंगसाठी पाणी घालून घेतलं आहे. आपली उसळ या पाण्यामध्ये छान शिजेल. साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी उसळला झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे आणि याच पाण्यामध्ये आपली उसळ छान शिजेल. पाच ते सहा मिनिटांनीच आपली उसळ मस्त शिजून जाईल. आपली उसळ शिजते तोपर्यंत आपण इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. जे काय आपण कांदा, खोबरे, खडे मसाले हे सर्व जे काही वाटण भाजून घेतलं होतं तेच वाटण इथे आपण मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक आणि स्मूथ अशी पेस्ट मी तयार करून घेतली आहे वाटणाची. इथे झालं आपलं वाटण रेडी. तर आता आपण उसळकडे बघूया. पाच ते सहा मिनिटं झाली आहेत आणि उसळलाही छान वाफ आली आहे आणि पाणीसुद्धा आपलं आटलं आहे उसळमध्ये, इथे बघू शकता. तर इथे आपली कटसाठी उसळ रेडी झाली आहे आणि ती छान शिजली देखील आहे. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत उसळला. तर इथे आपण कढई गॅसवर ठेवली आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. इथे साधारण आठ चमचे मी एवढे तेल घालून घेतले आहे. कट तयार करण्यासाठी तेल अगदी जास्त घालावं लागतं, त्याने आपली तरी छान येते तेल जास्त घातल्यामुळे. तर आपण इथे तयार करून घेतलेलं मिक्सरला लावलेलं वाटण ते आपण पूर्ण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. मसालाही घालून घेतल्यानंतर मी गॅस आपला लो टू मीडियम हीटवरच ठेवला आहे आणि आपले हे सर्व मसाले छान यामध्ये परतवून घ्यायचे तेलामध्ये. जोपर्यंत एक तेल या मसाल्याच्या आतमध्ये मुरत नाही तोपर्यंत याला छान परतवून घेत राहायचं आहे. तर इथे बघू शकता तेल आपलं मसाल्यामध्ये छान मुरत आलं आहे आणि त्यावर थोडेसे तेलही पर दिसत आहे. तर आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. तर ही टोमॅटोची प्युरी यामध्ये घालून पुन्हा एकदा याला छान मिक्स करून झाकण लावून दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनटं झाली आहेत आणि आपण यामध्ये काही ड्राय मसाले घालून घेणार आहोत. जर तुम्हाला चमचमीत आणि झणझणीत जर उस मिसळपाव आवडत असेल तर थोडेसे मसाले तुम्ही जास्त वापरू शकता. जर तुम्हाला कमी तिखटाची हवी असेल तर तुम्ही कमीही तिखट घालू शकता. तर इथे मी सोलापूरचा काळा मसाला एक चमचा घातला आहे, एक चमचा लाल तिखट घालून घेतला आहे आणि यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद घालून घेतली आहे. सर्व मसाले छान असे तेलामध्ये मिक्स करून पाच ते सहा मिनिटांसाठी इथे वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मसाले आपले छान शिजले आहेत आणि छान तर्री देखील आली आहे, तेल छान सुटलं आहे मसाल्यांना. तर इथे बघू शकता अगदी घमघमीत अशा कटचा वास येत आहे. तर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत याच मसाल्यामध्ये आणि याला दोन ते तीन मिनिटांसाठी छान पुन्हा एकदा परतवून घ्यायची आहे. इथे आपला मिसळ कट करण्याचा मसाला रेडी झाला आहे. इथे बघू शकता अगदी फार रंग सुंदर आला आहे मिसळ कटच्या मसाल्याला. तर याला बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे, एवढा फार सुंदर असा आपला मसाला दिसत आहे. तर तुम्ही विचार करू शकाल की या मसाल्याने आपला कट एवढा सुंदर होईल ना, एवढा सुंदर चवीचा होईल ना, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्येही अशा पद्धतीचं मिसळ कट मिळणार नाही. इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे आणि चवीलाही तितकीच सुंदर लागणारी पुणेरी मिसळ आहे. तर या कटमध्ये आपण एक लिटर पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही घालू शकता, जितपत तुम्हाला तिखट खाण्याची इच्छा होते तेवढ्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. पाणीही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी एक लिटर पाण्याचा वापर केला आहे. महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण मिसळचा कट करत असतो तेव्हा आपण पाणी थंड पाणी न ओतता गरम पाणी ओता. त्याने गरम पाणी ओतल्याने ना आपली तरी पटकन छान वर येते आणि खूप वेळही लागत नाही उकळायला. तर इथे दोन ते तीन मिनिटांनंतरच आपली इथे छान मिसळ कट लगेचच तयार होतो. तर इथे या कटमध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून कट छान उकळावयास ठेवला आहे. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांनीच आपली कट छान उकळली आहे, कारण की यामध्ये गरम पाणी ओतून घेतल्यामुळे कट आपला छान उकळला आहे लगेचच. तर इथे मिसळपाव खाण्यासाठी कट आपला रेडी झाला आहे. तर आपण इथे गॅस बंद करून घेणार आहोत आणि छान त्याची प्लेटिंग तयार करून घेणार आहोत.
थोडंसं मी प्लेटमध्ये आधी सुरुवातीला थोडासा कट घेतला आहे आणि दोन पाव घेतले आहेत, दोन लिंबाची फोड घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि आपली परतवून घेतलेली वाफेवरची मटकी घेतली आहे. इथे जसं आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो, जशा पद्धतीने आपल्याला ताट लावून देतात तशाच पद्धतीने इथे मी सर्व साहित्य घेतले आहे. तर इथे आपलं मिसळ कटची रेसिपी अगदी परफेक्ट इथे मी दाखवली आहे. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा कधीतरी मुलांना किंवा घरच्यांना अशा पद्धतीची मिसळ कटची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीची मिसळ कटची रेसिपी करचाल ना तर तुम्ही बाहेरची मिसळ कट आणायला विसरून जाल, एवढी सुंदर चवीला लागणारी इथे मिसळ कट तयार होतो. तर मिसळ पावची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघू शकता अगदी तरी छान आली आहे आपल्या कटवर आणि छान मी थोडीशी तरी पण घेत आहे आणि तुम्हाला टेस्ट करूनही सांगते की कशा पद्धतीने मिसळ पावची रेसिपी झाली आहे. तर मस्त त्यावर लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि आपला पावचा तुकडा घ्यायचा आहे आणि मस्त आपली इथे मिसळ पावची रेसिपी छान तयार झाली आहे. तर आपण त्याचा स्वादही घेऊया. एक नंबर चवीची इथे मिसळ पावची रेसिपी झाली आहे. तर तुम्हीही तुमच्या घरी अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तुम्ही हॉटेलमध्येही जाणार नाहीत अशा पद्धतीची रेसिपी, एवढी सुंदर चवीला लागणारी रेसिपी आहे.
कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.
मिसळपावची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.